नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जवळपास 90% महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे आणि 1500 रुपये हप्ता जमा झालेला आहे. आणि ज्या काही 10% महिलांच्या खात्यात पैसे यायचे आहे त्यांच्या खात्यात आज पैसे येणार आहे. कारण आदितीताई तटकरे यांनी सांगितलेच होते की आम्ही 26 जानेवारीच्या आत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा करू. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जिल्ह्यात पैशाचे वाटप करण्यात आलेले आहे. ही एक खूप मोठी गुड न्यूज आहे. ज्या महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाही त्यांनी स्वतःला अपात्र समजू नये, कारण काही लाडकी बहिणींचे खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे खात्यात पैसे येऊ शकले नाही. तरी बँकेत जाऊन तुम्ही आधार सीडिंगचा फॉर्म भरून घ्यावा आणि तुम्ही तुमचे मेसेज चेक करत राहा, तुम्हाला पैसे नक्की येतील, कारण कुठलीही बहीण या लाभापासून वंचित राहणार नाही, असे आदितीताई तटकरे यांनी सांगितले. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी सुद्धा म्हटले की आम्ही कुठल्याही अपात्र बहिणीचे पैसे परत घेणार नाही. आम्ही लाडकी बहिणींचे पैसे परत घेऊ अशा अफवा पसरत आहे, परंतु त्या सर्व खोट्या आहेत. आम्ही आतापर्यंत कुठल्याही बहिणीचे पैसे परत घेतले नाही. पहा, महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात केलेली आहे. आता जर तुम्ही पाहिलं 24 जानेवारीपासून म्हणजेच 24 जानेवारी 2025 पर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केलेली आहे. म्हणजेच आता 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. 24 जानेवारीपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज 25 जानेवारीपर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांना पैसे जमा झालेले आहे आणि ज्या काही उरलेल्या महिला आहेत त्यांना आज रात्री 12 वाजेपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा होऊन जाईल. ही एक खूप मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आहे.